निवडणूक मतदान प्रक्रिये दरम्यान छायाचित्रण करण्याची परवानगी मागणाऱ्या पत्रकाराला गुन्हा दाखल करण्याची धमकी देणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी राहुरीतील पत्रकारांनी तहसीलदारांकडे निवेदनातून केली आहे नाशिक शिक्षक मतदान प्रक्रियेचे छायाचित्रण करण्याची मतदान अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी शाहूराव मोरे यांना परवानगी मागितली असता राहुरीतील पत्रकाराला अपमानास्पद वागणूक देत गुन्हा दाखल करण्याची धमकी देत धक्काबुक्की केल्याच्या निषेधार्थ उपजिल्हाधिकारी शाहूराव मोरे यांचा जाहीर निषेध करत खात्यांतर्गत कारवाई करण्यासाठी राहुरी तहसीलदार नामदेव पाटील यांना निवेदन देत मागणी करण्यात आली सहवीस जून दोन हजार चोवीस रोजी नाशिक शिक्षक मतदार संघाची मतदान प्रक्रिया पार पडली याकरिता राहुरी तहसील कार्यालयाच्या एका हॉलमध्ये मतदान केंद्राचं आयोजन करण्यात आलं होतं यावेळी दुपारच्या सुमारास राहुरीतील इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार मनोज साळवे हे मतदान प्रक्रियेची बातमी घेण्यासाठी गेले गे त्यावेळी त्यांनी मतदानासाठी लागलेल्या रांगेचे चित्रीकरण केले नंतर मतदान सुरू असलेल्या हॉलमध्ये गेले आणि त्या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून उपस्थित असलेले अधिकारी यांना मतदानाची शूटिंग घेऊ का अशी परवानगी मागितली त्यावेळी निवडणूक अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी मोरे यांनी संबंधित पत्रकाराला धक्काबुक्की करत बाहेर काढलं आणि तुझ्या विरोधात गुन्हा दाखल करू अशी धमकीही दिली पत्रकार हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ मानला जातो पत्रकारांना अशी वागणूक मिळत असेल तर सर्व सामान्य नागरिकांना कशी वागणूक मिळत असेल हे यावरून स्पष्ट होतं या घटनेचा राहुरी तालुक्यातील सर्व इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाचे पत्रकार संबंधित अधिकारी आणि प्रशासनाचा तीव्र शब्दातच जाहीर निषेध केला राहुरी तहसीलदार नामदेव पाटील यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय पत्रकाराला अपमानास्पद वागणूक देणाऱ्या संबंधित अधिकारी आणि प्रशासनाचा निषेध व्यक्त करत उपजिल्हाधिकारी मोरे यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली यावेळी ज्येष्ठ पत्रकार निसारभाई सय्यद आर आर जाधव हो। पत्रकार हल्ला कृती समितीचे समन्वयक राजेंद्र उंडे कर्णा जाधव अनिल हो। कोळसे रियाज देशमुख विनीत धसाळ रमेश खेमनर बंडू म्हस्के श्रीकांत जाधव ऋषी हो। राऊत आकाश येवले सचिन पवार नानासाहेब जोशी आप्पासाहेब मकासरे अशोक मंडलिक मनोज साळवे राजेंद्र पवार राजेंद्र म्हसे कृष्णा गायकवाड सतीश फुलसुंदर मिनाश पटेकर शरद पाचारणे देवराज मंतोडे आदींसह तालुक्यातील पत्रकार उपस्थित होते नमस्कार मी मनोज साळवे मी गेल्या नऊ ते दहा वर्षापासून रावरी तालुक्यात एका इलेक्ट्रॉनिक मीडियाचा तालुका प्रतिनिधी म्हणून काम करत आहे काल या ठिकाणी शिक्षक मतदारसंघाचे मतदान प्रक्रिया सुरू होती तर मी बातमी घेण्यासाठी या ठिकाणी आलो आणि बाहेरचे काही ज्या मतदानासाठी ज्या रांगा लागल्या होत्या त्याची शूटिंग घेतल्यानंतर मी मतदान कक्षाच्या आतमध्ये गेलो आणि तिथे जे निवडणूक निर्णय अधिकारी होते मी रे सर अगोदर विचारणा केली सर मी शूटिंग घेऊ का अशी मी त्यांच्याकडे परवानगी मागितली तर त्यांनी ताडकणी खुर्चीवरून उठून मला म्हटले की तुम्ही आतमध्ये येऊ नका बाहेर व्हा नाही तर मी गुन्हा दाखल करीन मी त्यांना एवढंच बोललो की सर तुम्हाला असं शोभत नाही तुम्ही असं बोलू नका व्यवस्थित बोला तर त्यांनी दोन तीन वेळेस मला फक्त एवढीच धमकी दिली की बाहेर व्हा किंवा नाही तर मी तुमच्यावर गुन्हा दाखल करीन एका पत्रकाराला अधिकाऱ्याकडून अशी वागणूक मिळत असेल तर सामान्य नागरिकांना या अधिकाऱ्याकडून कशी वागणूक मिळत असेल हे यावरून स्पष्ट होतं आणि पत्रकार अधिकाऱ्यांना एक वेळेस शासनाकडून पगार चालू असतात परंतु पत्रकार हा याला कुठलाही पगार वगैरे चालू नसतो केवळ एक समाजकार्य म्हणून तो आपले काम करत असतो परंतु त्याला जर अशी वागणूक मिळत असेल तर ही घटना अतिशय निंदनीय व निंदनीय असून या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो काल बुधवारी नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसंदर्भात राऊरी तहसीलमध्ये शिक्षक मतदारांचं मतदान चालू असताना त्या ठिकाणी आमच्या सी चोवीस तासचे पत्रकार मनोज भाऊ साळवे हे छायांकन करण्यासाठी त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी त्या ठिकाणच्या परिसरातल काही भागातील छायां छायांकन केलं आणि आतमधील मतदार केंद्रातील सायंकाळासाठी त्यांनी त्या ठिकाणी उपस्थित असलेले सेक्टर अधिकारी निवडणूक अधिकारी उपजिल्हाधिकारी श्री मोरे साहेब यांना सर विचारणा केली का साहेब मी या ठिकाणी सी चोवीस तास या वृत्तवाहिनीचा पत्रकार आहे आणि त्या संदर्भात मी शूटिंग करतो त्यावेळेस मोरे साहेबांचा पारा चढला आणि त्यांनी मोठ्याने ओरडत आमचे पत्रकार मित्र मनोज साळवे यांना त्या ठिकाणून बाहेर काढलं तुम्ही बाहेर व्हा असं ओरडून बोलले अन्यथा मी तुमच्यावर गुन्हा दाखल करीन अशी भाषा वापरली एखादा कारकून किंवा शिपाई जर असता तर तो, तो पत्रकारासंदर्भात असे वर्तन करीतच केलंच तर माणूस समजू शकतो परंतु एक उपजिल्हाधिकारी या पदाच्या अधिकाऱ्याने पत्रकारांशी अशी भाव अशी वक्तव्य करावं पत्रकारांशी आवाजच्या भाषा वापरावी या घटनेचा आम्ही राऊरी तालुक्यातील सर्व पत्रकार मित्र जाहीर निषेध करतो काल नाशिक शिक्षक मतदारसंघाची मतदान प्रक्रिया सुरू होती आणि या संदर्भात छायाचित्र करण्या छायाचित्रीकरण करण्यासाठी आमचे मित्र सी चविस्ताचे प्रतिनिधी मनोज साळवे हे या ठिकाणी आले परंतु त्यांनी छायाचित्रण करण्यापूर्वी जे निवडणूक से सेक्टर प्रमुख होते शाहू महाराज मोरे उपजिल्हाधिकारी शाहू महाराज मोरे तर यांच्याकडं त्यांनी परवानगी मागण्यासाठी विनवणी केली का चित्रण करू शकतो का फक्त केवळ विनवणी मागितली म्हणून तुमच्यावर गुन्हा दाखल करू तुम्हाला इथं ये येण्याची परवानगी कोणी दिली आणि तुम्ही हे अत्यंत चुकीचं काम करता अशा पद्धतीने कारवाचच्या पद्धतीने भाषा वापरली आणि गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली तर या घटनेचा आम्ही समस्त पत्रकार बांधव या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आणि या पुढील काळात पत्रकारांचं जर अपमान आपल्या प्रशासनाकडून होत असेल तर हे आम्ही पत्रकार सहन करणार नाही आता आम्ही या ठिकाणी सर्वांनी मिळून या घटनेसंदर्भात निवेदन दिलेलं आहे परंतु या पुढील काळात असा प्रकार जर पुन्हा घडला तर पत्रकार ही रस्त्यावर उतरू शकतात हे आम्ही दाखवून देऊ प्रतिनिधी राजेंद्र उंडे न्यूज टुडे फोर राहुरी अहमदनगर